विद्या प्राधिकरणाला प्रश्नपेढीचा विसर पडलाय की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. संकेतस्थळावर गेल्या वर्षीच्याच प्रश्नपत्रिका टाकण्यात आल्याची घटना आता समोर आलेली आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सरावासाठी जुन्याच प्रश्नपत्रिका दिल्या गेल्या आहेत, ही माहिती आता समोर आलेली आहे. सरावासाठी विद्या प्राधिकरण विषयनिहाय नमुना प्रश्नसंच ऑनलाईन उपलब्ध करून देतात. यंदा मात्र अशा प्रकारचे प्रश्नसंच उपलब्ध करून देण्यात आले नाहीत. त्यामुळे विद्या प्राधिकरणाला 10वी 12वीच्या प्रश्नपेढीचा विसर पडलाय की काय असा प्रश्न आता विद्यार्थी आणि पालक उपस्थित करतायत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर पालक संघटनेचे प्रतिनिधी नितीन दळवी आहेत. नितीन दळवीजी, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत. विद्या प्राधिकरणाला प्रश्नपेढीचाच विसर पडलाय, नेमकी काय घटना घडली आहे आणि त्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार सर, ही अत्यंत एकदम खेदजनक बाब आहे. प्रश्न संच या लोकांनी टायमावरती अपलोड करणे खूप गरजेचं होते, पण तसे झालेलं नाहीये. यांनी जास्त करून गरीब विद्यार्थ्यांवर विद्यार्थी जे तयारी करतायत, विदाऊट शिकवणी जे तयारी करतायत त्यांच्यावरती खूप मोठा फरक पडणार आहे. कारण का मोठ्या मोठ्या शिक्षण ट्युशन क्लासेसला जाणाऱ्यांना बरेचसे पेपर आणि त्यांचा सराव झालेला असतो, पण ह्या गरीब विद्यार्थ्यांना आता सरावासाठी टाइम कमी मिळणार आहे. तर माझं हेच म्हणणं आहे की विद्या प्राधिकरणाने नवीन प्रश्नसंच लवकरात लवकर अपलोड करावे आणि त्याला उशीर करू नये.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.